AI तुमच्यासाठी पूर्ण कॉन्टेंट लिहू राहिलं. मित्रांनो, तुम्ही जर एखादा जॉब करत असाल किंवा स्टुडंट असाल तर तुम्हाला PPT तर नक्की बनवावं लागत असेल, powerpoint presentation तुम्हाला दाखवावं लागत असेल किंवा तुम्हाला एखाद्या मीटिंगला जायचं तर तुम्हाला PPT present करावं लागते. स्टुडंट असेल तर प्रोजेक्ट्स बनावं लागतात जे की PPTमध्ये powerpoint प्रेझेंटेशनमध्ये दाखवावे लागतात, बरोबर. पण PPT बनवायचं म्हणजे किती अवघड काम आहे, किती वेळ लागतो. जर तुम्ही बिगिनर असाल, तुम्हाला माहीतच नसेल PPT कशी बनवता, तर त्या दिवस ना दिवस जातो. आणि जर तुम्ही जॉब करताय तर तुम्हाला 3 ते 4 तास PPT बनवण्यात आरामात निघून जातात. त्यात ते पिक्चर शोधा, त्यात ते टेक्स्ट शोधा, काय लिहायचं ते शोधा, ते सगळ्या गोष्टी खूप जास्त फ्रस्ट्रेटिंग होऊन जातात. पण मित्रांनो, आजकाल AI आलं आहे. सो AI टूलचा वापर करून तुम्ही फक्त 5 मिनिटात एक PPT बनवू शकता कोणत्याही टॉपिकवर. सो मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बघाल तुम्ही कसं AIचा यूज करून फक्त 5 मिनिटात एखादी PPT बनवू शकता. तर हा व्हिडिओ सुरू करण्याआधी मित्रांनो, जर तुम्हाला क्लिअरली दिसत नसेल व्हिडिओ काय तर प्लीज व्हिडिओची क्वालिटी वाढवा. आणि जर तुम्हाला मी जे टेक्स्ट टाकतोय ते जर नसेल दिसत तर थोडं झूम करून बघा, म्हणजे तुम्हाला क्लिअरली समजेल की मी काय काय करतोय. तर आपण आता जाणार आहोत माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवरती. सो कोणताही वेळ वाया नाही घालवता चला सुरू करूया हा व्हिडिओ. तर मित्रांनो, आपण PPT बनवण्यासाठी वापरणार आहोत gamma.app ही वेबसाईट. आता या वेबसाईटवर तुम्ही फ्रीमध्ये PPT बनवू शकता. सो पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या वेब ब्राउझरवर जायचं आहे, तिथं सर्च करायचं आहे gamma.app. आता बघा, .ai नाही आहे, .app आहे, हे कायम लक्षात ठेवा. तर बघा मित्रांनो, मी इथं लॉग इन केलेलं आहे. आता लॉग इन आणि साइनअपची प्रोसेस खूप कॉमन झालेली आहे, सगळ्यांना माहीत असतं कसं करायचं आहे. सो मी ते नाही दाखवणार, आणि जर तुम्हाला वाटलेच तर त्यासाठी मी वेगळं व्हिडिओ शूट करून सुद्धा तुम्हाला दाखवू शकतो. पण लॉग इन मी इथं आता केलेलं आहे. तर मग करायचं काय, जेव्हा तुम्ही या वेबसाईटवर असाल, बघा ही माझी प्रिव्हियस प्रोजेक्ट्स आहे जे मी याच्यावर बनवलेले, जे PPTs आहे ते याच्यावर बनवलेल्या होत्या. आता पहिल्यांदा इथे येऊन तुम्हाला काय करायचं आहे, इथं क्रिएट न्यू हा ऑप्शन दिसेल, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर इथं 3 ऑप्शन्स आहेत, generate, paste in text, import to file. आता हे जे शेवटचे 2 ऑप्शन आहेत ते थोडेसे वेगळे आहेत, त्याबद्दल नाही. तर आपण हा जो पहिला ऑप्शन आहे जेणेकरून आपल्याला PPT create करायची, जे की AI बनवून देईल, त्यावर जायचं आहे. म्हणजे हा जनरेट जो ऑप्शन आहे त्यावर क्लिक करायचं. आता बघा मित्रांनो, इथं वरती पण ऑप्शन्स आहे, प्रेझेंटेशन, डॉक्युमेंट, वेब पेज. आता तुम्हाला काय पाहिजे, वेब पेज पाहिजे, डॉक्युमेंट पाहिजे का प्रेझेंटेशन? सध्या आपण प्रेझेंटेशन बघतोय, बरोबर. सो प्रेझेंटेशन ऑलरेडी सिलेक्ट आहे. आणि इथं कार्ड्सचा ऑप्शन राहतो, म्हणजे कार्ड्स म्हणजे किती स्लाइड्स पाहिजे तुम्हाला PPTमध्ये. त्याच्यामध्ये स्लाइड्स असतात ना, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर, अशा स्लाइड्स असतात. आता बघा इथं ऑप्शन मॅक्झिमम 10 कार्ड्स तुम्ही घेऊ शकता. जर त्यानंतर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला प्लस आणि प्रो प्लॅन बाय करावा लागेल. तर आपण सध्या फ्रीमध्ये शिकतोय, तर सध्या समजा 10 कार्ड्स आपण मॅक्झिमम घेऊन टाकले की मला 10 कार्ड्स पाहिजे. ओके, लँग्वेज तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता, दुसरी कोणती लागत असेल तर, पण सध्या इंग्लिशच लागते, सो इंग्लिश घेऊ. आता तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुमचा टॉपिक टाकायचा आहे की कोणत्या टॉपिकवर तुम्हाला PPT बनवून पाहिजे. आता बघा मित्रांनो, आपण AI टूलचा वापर करतोय, सो आपण AI technology हा टॉपिक घेऊया. आता मी इथे टाकणार AI technology. आता एकदम शॉर्ट टॉपिक टाकला आहे मी, तो तुम्ही ब्रॉड पण घेऊ शकता जरा, म्हणजे असा जास्त what is AI technology, describe AI technology functions असं वगैरे काही पण घेऊ शकता. सो सध्या एकदम शॉर्ट टॉपिक म्हणजे AI technology घेतला आहे. मग इथं जनरेट आउटलाईनवर क्लिक करायचं.
आता बघा मित्रांनो, हा आउटलाईन क्रिएट करतोय. आता आउटलाईन म्हणजे त्या स्लाइड्समध्ये कोणते कोणते कॉन्टेंट असणार आहे, काय काय असणार आहे हे ते सांगते आपल्याला. बघा इथे ना पहिले जे स्लाईड असेल ती म्हणजे इंट्रोडक्शन टू AI technology, त्यानंतर फंडामेंटल्स, त्यानंतर मशीन लर्निंग, त्यानंतर deep learning, natural language process, computer vision असे बरेचसे पॉईंट्स आले. तुम्हाला जर वाटलं तुम्ही हे चेंज करू शकता. ते कसं, हे जे 3 डॉट आहे यावर क्लिक करायचं आणि ॲड कार्ड बिलो याच्या खाली तुम्ही एक कार्ड क्रिएट करू शकता किंवा यावर तुम्ही जर डबल टॅप केलं तर तुम्ही ते बदलूही शकता. पण आता सध्या आपल्याला बदलायचं नाही आहे, सो जे होतं तेच मी टाकून देतो परत. ठीक आहे. सो असे पूर्ण स्लाइड्स तुम्हाला वाटलं तर तुम्ही हे चेंजसुद्धा करू शकता. मी दाखवलं तुम्हाला कसं चेंज करायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर आता कंटिन्यू, आता कंटिन्यूच्या पुढे दिसेल मित्रांनो तुम्हाला 40 लिहिलेले, 40 लिहिलेले आणि खाली 54 क्रेडिट लिहिलेले. ही जी वेबसाईट आहे तिचा ड्रॉबॅक एवढाच आहे की इथं आपल्याला क्रेडिट्स भेटतात, ते संपल्यानंतर आपल्याला एक प्लॅन बाय करावा लागतो. पण त्याच्यासाठी एक हॅक यूज करू शकता तुम्ही, तो म्हणजे तुम्ही टेम्पररी ईमेल यूज करू शकता किंवा तुमचा दुसरा ईमेल ॲड्रेस टाकू शकता. त्यानंतर I think मला आठवत नाही आहे, पण त्यानंतर तुम्हाला एवढे क्रेडिट तर भेटतात की जेणेकरून तुम्ही 5-6 प्रेझेंटेशन तर आरामात बनवू शकशाल. ठीक आहे. सध्या आता आपण 40 क्रेडिट इथं वापरतोय, मग कंटिन्यू क्लिक करायचं. आता त्यानंतर मित्रांनो तुम्हाला एक थीम सिलेक्ट करायची. आता थीम म्हणजे काय की तुमचं प्रेझेंटेशन कसं दिसेल त्याची प्रत्येकाची थीम असते. जसं वेबसाईटची एक थीम असते, जसं तुमच्या घराची एक थीम असते की त्याच्यात कलर कोणते असतील, त्याच्यात कसे कसे एलिमेंट्स बसवले जातील, हे याच्यासाठी थीम असते. तर बघा तुम्ही जेव्हा सिलेक्ट करता तेव्हा तुम्हाला बॅकग्राऊंडला दिसतं की कसं दिसेल. समजा वायर फ्रेम ही जे सिलेक्ट केलं तर बघा बॅकग्राऊंडला कलर चेंज होतोय, किंवा हा पियानो घेतला किंवा हा मरीन घेतला, किंवा आपण आहे ना थोडंसं स्टायलिश घेऊया, स्टायलिश दिसलं पाहिजे ना. सो आत्ता इथं जो मध्ये होता ना हा सिलेक्ट करूया. ठीक आहे. आता त्याच्यानंतर जनरेटवर क्लिक करायचं. आता बघा मित्रांनो, हे AI तुमच्यासाठी पूर्ण कॉन्टेंट लिहू राहिलं, त्याच्यामध्ये जेवढे फोटोज टाकायचे ते सगळं टाकते, खाली काय काय टाकायचे, जेवढं जे कंटेंट असला पाहिजे ते सगळं तुम्हाला ऑटोमॅटिकली जनरेट करून देते. तुम्हाला एवढीसुद्धा छोटीशीसुद्धा मेहनत करायची गरज नाही. आता जो पण जनरेट होते तोपर्यंत थोडा पेशन्स ठेवा, थोडा वेळ तुम्ही वाटलंच तर एक ग्लास पाणी पिऊन येऊ शकता, तोपर्यंत हे जनरेट होऊन जातं, लई वेळ पण लागत नाही, 1-2 मिनिटाचं काम आहे. बघा मित्रांनो, इथं आपलं प्रेझेंटेशन पूर्ण झालेलं आहे तयार. तर तुम्ही बघू शकता पहिला topic introduction to AI technology, त्यांनी ते एक मस्त इमेजसुद्धा टाकलेली आहे वरती, खाली आर्टिफिशियल इंटेलिजन्स फंडामेंटल्स काय काय असतं त्यामध्ये सगळं लिहिलेलं आहे, मशीन लर्निंग कन्सेप्ट्स आहे, बॅकग्राऊंडला एक चांगली इमेज टाकलेली आहे बघा, आणि जे महत्त्वाचं आहे त्याला बोल्ड केलेलं आहे, थोडंसं कलर त्याचा चेंज केला आहे व्हाईटमध्ये. त्यानंतर इथं तुम्हाला इमेज दिसेल. आता ही थोडी इथं आहे ना कट होऊ राहिली, पण हे जेव्हा तुम्ही मोबाईलवर ऑपरेट करता तेव्हा असं होतं. तुम्ही जर डेस्कटॉपवर ऑपरेट केलं किंवा PC लॅपटॉपवर ऑपरेट केलं तर ही गोष्ट सहसा होत नाही. त्यानंतर मग डीप लर्निंग आर्किटेक्चर, किती मस्त powerpoint प्रेझेंटेशन त्यांनी बनवून दिलेलं आहे.
तुम्ही बघू शकता पूर्ण इमेजेस वगैरे सगळं एकदम परफेक्टली मॅनेज केलेलं आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे ही PPT त्यांनी बनवून दिलेली आहे. आता तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर काय करायचं आहे, 3 डॉटवर क्लिक करायचं शेवटला आणि हे बघा इथं एक्सपोर्ट नावाचं ऑप्शन आहे. एक्सपोर्टवर जेव्हा तुम्ही क्लिक करशाल त्यानंतर तुम्हाला एक्सपोर्ट टू PDF किंवा powerpoint हे दोन ऑप्शन भेटतात. मग तुम्हाला ज्यामध्ये वाटेल त्यामध्ये तुम्ही एक्सपोर्ट करू शकता. आता मित्रांनो या वेबसाईटचे जे लिमिटेशन्स तेवढेच आहे की तुम्हाला क्रेडिट भेटतात, ते संपल्यानंतर तुम्हाला बाय करावं लागतो प्लॅन. पण मी सांगितलं तुम्ही दुसरा ईमेल ID वापरू शकता किंवा टेम्पररी मेल. तुम्ही जर टेलिग्रामवर गेला तर तिथं तुम्हाला बॉट्स भेटतील, ते तुम्हाला ईमेल प्रोव्हाइड करतात टेम्पररी वापरण्यासाठी, तो सुद्धा यूज करू शकता. असे खूप सारे हॅक्स आहे, जर तुम्ही यूट्यूबला सर्च केलं तर ते भेटेल, किंवा तुम्ही जर कमेंटमध्ये सांगितलं तर मी व्हिडिओसुद्धा बनवेल की टेम्पररी मेल कसे वापरायचे, ज्यामुळं आपण अनलिमिटेड क्रेडिटची मजा घेऊ शकतो. तर मित्रांनो तुम्ही बघितलं असेल कसं आपण 5 मिनिटात, फक्त 5 मिनिटात AI टूलचा वापर करून PPT बनवू शकतो, ती पण एवढी भारी. बट मित्रांनो याचे लिमिटेशन्स आहे ते म्हणजे तुम्हाला एक वॉटरमार्क बघायला भेटेल आणि दुसरं लिमिटेशन म्हणजे तुम्हाला फक्त 10 स्लाइड्स यूज करू शकता. जर जास्त पाहिजे असेल तर तुम्हाला त्याचा प्रो प्लॅन घ्यावा लागेल. आणि हा कोणताही स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे, ही फक्त मी नॉलेज शेअर करण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा या चॅनलला.